Spardhaparikshadigitalstudy 23 March 2025. चालू घडामोडी व दिनविशेष. 23 मार्च 2025 चालू घडामोडी. 1. कृषी आणि उद्योग. पंतप्रधान धनधान्य कृषी योजना. यामध्ये 100 जिल्ह्यांचा समावेश केला जाणार आहे. 1.7 कोटी शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ होईल. 2. कोळसा उत्पादन आणि लक्ष्य. चालू आर्थिक वर्षात 1 अब्ज टनाचा विक्रमी टप्पा ओलांडला. 2024 ते 25 साठी 108 कोटी टन उत्पादनाचे लक्ष्य कोळसा मंत्रालयाने ठेवले आहे. 3. कापड निर्यात. भारत जगातील प्रमुख कापड निर्यातदार देशांमध्ये समाविष्ट झाला आहे. जागतिक कापड निर्यातीत भारताचा वाटा 4% झाला आहे. 4. पर्यावरण आणि जलसंधारण. जागतिक जल दिन 2025 थीम ग्लेशियर प्रिझर्वेशन. जागतिक हिमनदी दिन मार्च 21. संयुक्त राष्ट्रांनी हा दिवस 2022 मध्ये घोषित केला. पहिला जागतिक हिमनदी दिन 2025 मध्ये साजरा केला जाणार आहे. 5. राजकीय आणि राष्ट्रीय घडामोडी. नेटम्बो नंदी एंडेत्वा या नामिबियाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती बनल्या आहेत. भारताचे पहिले फ्रोझन झू पश्चिम बंगालमध्ये स्थापन करण्यात आले आहे. 6. क्रीडा क्षेत्र. 57वी वरिष्ठ राष्ट्रीय खो खो चॅम्पियनशिप 2025 ओडिशामध्ये मार्च 31 ते 5 एप्रिल या कालावधीत होणार आहे. 7. पुस्तक प्रकाशन आणि पुरस्कार. मार्च ऑफ ग्लोरी बुक. लेखक के अरुमुगम आणि एरोल डी क्रूज. भारताने हॉकी वर्ल्ड कप जिंकून 50 वर्षे पूर्ण झाल्याच्या निमित्ताने प्रकाशित. Knight's Cross of the Order of Denmark पुरस्कार विजय शंकर यांना प्रदान करण्यात आला आहे. तेलुगू अभिनेता चिरंजीवी यांना UK सरकारतर्फे लाईफटाईम अचीव्हमेंट अवॉर्ड देण्यात आला आहे. 8. संशोधन आणि हवामान अहवाल. स्टेट ऑफ क्लायमेट रिपोर्ट 2024 WMO world meteorological organisation ने जारी केला आहे. 9. इतर घडामोडी. भारत RT drone laser dome विकसित करणारा पहिला देश ठरणार आहे. हरीश टंडन यांची ओडिशा उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी नियुक्ती झाली आहे. 23 मार्च 2025 दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. 1839, बोस्टन मॉर्निंग पोस्ट या वृत्तपत्रात ओके या शब्दाचा पहिला छापील उपयोग. 1857, न्यूयॉर्क शहरात पहिली लिफ्ट सुरू. 1868, कॅलिफोर्निया विद्यापीठाची ओकलंड येथे स्थापना. 1919, बेनिटो मुसोलिनी यांनी मिलान, इटली येथे हुकुमशाही राजकीय चळवळ सुरू केली. 1931, भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांना फाशी. 1940, लाहोर अधिवेशनात संपूर्ण स्वतंत्र पाकिस्तान निर्मितीचा ठराव संमत. 1953, पाकिस्तानच्या अधिकृत नावात बदल, इस्लामिक रिपब्लिक ऑफ पाकिस्तान असे नामकरण. 1956, पाकिस्तान हे जगातील पहिले इस्लामी प्रजासत्ताक बनले.
1980, प्रकाश पदुकोण यांनी ऑल इंग्लंड बॅडमिंटन स्पर्धा जिंकली, पहिले भारतीय विजेते. 1998, अभिनेते दिलीप कुमार यांना पाकिस्तानचा सर्वोच्च नागरी सन्मान निशान ए इम्तियाज जाहीर. 1999, पंडित भीमसेन जोशी आणि लता मंगेशकर यांना पद्मविभूषण पुरस्कार. 1999, सचिन तेंडुलकर आणि अभिनेत्री सुलोचना यांना पद्मश्री पुरस्कार. 2001, रशियाचे मिर अंतराळ स्थानक पृथ्वीवर कोसळले. जन्मदिवस. 1699, अमेरिकन वनस्पतिशास्त्रज्ञ जॉन बार्ट्राम. 1749, फ्रेंच गणितज्ञ पियर सिमॉन दी लाप्लास. 1881, नोबेल विजेते फ्रेंच लेखक रॉजर मार्टिन दु गार्ड. 1881, नोबेल विजेते जर्मन रसायनशास्त्रज्ञ हेरमान स्टॉडिंगर. 1883, कन्नड कवी व भाषा संशोधक गोविंद पै, राष्ट्रकवी. 1893, भारतीय व्यापारी गोपालस्वामी दुराईस्वामी नायडू. 1898, आसामी कवयित्री व लेखिका नलिनीबाला देवी. 1910, समाजवादी नेते व संसदपटू डॉक्टर राममनोहर लोहिया. 1912, जर्मन भौतिकशास्त्रज्ञ वर्नर फॉन ब्रॉन. 1916, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष नेते हरकिशन सिंग सुरजीत. 1923, क्रांतिकारक हेमू कलाणी. 1931, रशियन बुद्धिबळपटू व्हिक्टर कॉर्चनॉय. 1953, भारतीय उद्योगपती किरण मुजुमदार शॉ. 1954, American fashion designer Kenneth Cole. 1968, English क्रिकेटपटू माईक ॲथर्टन. 1976, अभिनेत्री, निर्माती व राजकारणी स्मृती इराणी. 1987, अभिनेत्री कंगना रणौत. 1929, भारतीय रेडिओ खगोलशास्त्रज्ञ गोविंद स्वरूप. 1901, भारतीय धार्मिक लेखक बॉन महाराज. मृत्यू दिवस. 1931, क्रांतिकारक भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांना फाशी. 1991, व्हिक्टोरिया क्रॉस सन्मानित भारतीय सैनिक प्रकाश सिंग. 2007, मराठी साहित्यिक श्रीपाद नारायण पेंडसे. 2008, मराठी चित्रपट अभिनेते गणपत पाटील. 2011, ब्रिटिश अमेरिकन अभिनेत्री एलिझाबेथ टेलर. 2022, भारताचे 35वे सरन्यायाधीश रमेश चंद्र लाहोटी. 2015, सिंगापूरचे पहिले पंतप्रधान ली कुवान यी. 2014, स्पेनचे पहिले पंतप्रधान अडॉल्फो साराज. 2013, इंटरनॅशनल फेडरेशन ऑफ बॉडीबिल्डिंगचे सहसंस्थापक जोई वीड. 2006, अमेरिकन सैनिकी डॉक्टर आणि मेडल ऑफ ऑनर विजेते डेस्मंड डॉस. 1955, ब्राझीलचे 12वे राष्ट्रपती आर्थर बर्नार्डेस. 1914, लेबनॉनच्या पहिल्या महिला संत संत रफका.
विशेष दिवस. 1. शहीद दिवस. भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांच्या बलिदानाचा स्मरणार्थ भारतात शहीद दिवस पाळला जातो. 2. जागतिक हवामान दिन, वर्ल्ड मेटेऑरोलॉजिकल डे. संयुक्त राष्ट्रांच्या जागतिक हवामान संघटनेच्या WMO स्थापनेच्या स्मरणार्थ मार्च 23 रोजी जागतिक हवामान दिन साजरा केला जातो. स्थापना 23 मार्च 1950. मुख्यालय जिनिव्हा, स्वित्झर्लंड.